जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महापालिकेच्या निवडणुका कधी लागतील हे सुप्रीम कोर्टातल्या तारखेवर आपण अंदाज बांधत बसलोय. मला वाटतं त्या तारखांकडे न बघता आपण आपल्या मतदारसंघाची तयारी सुरू करावी. कधीही लागल्या तरी पंचायत समितीत आपला कोण उमेदवार होऊ शकतो, कोणतंही आरक्षण आलं, समजा सरकारने नवी आरक्षण टाकायची ठरवली तर त्या आरक्षणाचा उमेदवार तयार करायचं काम आपण केलं पाहिजे. तीच परिस्थिती महापालिकेची, सांगली महापालिकेची आणि जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिकांची आहे. त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी, तालुका अध्यक्षांनी, तालुक्याच्या सर्व नेत्यांनी, शहराच्या सर्व नेत्यांनी थोडंसं आता पुढच्या तयारीला लागावं, ही पहिली सूचना मी या ठिकाणी करेन. आज अनेकांनी आपली मतं व्यक्त केली, त्या सर्व मतांच्या नोंद निरीक्षक म्हणून, प्रभारी म्हणून या दोन्ही मान्यवर नेत्यांनी घेतलेली आहे. हा स्वर्गीय वसंतराव दादांचा, राजाराम बापूंचा, गुलाबराव पाटलांचा, अशा सगळ्या महाराष्ट्रातल्या Maharashtra स्तरावर ज्यांनी नेतृत्व केलं अशा मान्यवरांचा जिल्हा आहे. त्यामुळे या जिल्ह्याला लढाई नवीन नाही आहे, या जिल्ह्याला संघर्ष नवा नाही आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की या जिल्ह्यामध्ये कठीण परिस्थितीत देखील कार्यकर्ते आजही ठामपणाने पक्षाच्या बरोबर राहिलेले आहेत. आज थोडासा जाहीर सभा ठेवली असती तर कदाचित याच्यापेक्षा जास्त संख्येनं लोक आली असती, पण देवराज पाटील जिल्ह्याचे अध्यक्ष आणि संजय बजाज शहराचे अध्यक्ष यांनी फक्त पदाधिकाऱ्यांना यावं म्हणून निमंत्रित केलं आणि सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. खरं म्हणजे अनेक प्रश्न आणि अनेक मुद्दे आहेत ज्याचा अतिशय चांगला परामर्श आधी शशिकांत शिंदे साहेबांनी केला, हर्षवर्धन पाटील साहेबांनी केला. Maharashtra सरकारने लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी काही लोकांचा संदेश देण्यासाठी काही निर्णय घेतले. त्यातला एक निर्णय असा होता की वेगवेगळ्या लहान घटकांचे समाजातले, ओबीसी समाजातले लहान लहान घटक यांची महामंडळं करणार अशी घोषणा करण्यात आली.
महामंडळ काही करण्यात आली नाही. ते सगळे लहान लहान समाज आहेत. माझ्याकडे नावं आहेत, काही मंडळं पूर्वीपासून अस्तित्वात आहेत, पण नव्याने मंडळ करण्यासाठी जैन, बारी, तेली, हिंदू खाटीक, हिंदू लोणारी अशा 17 विविध महामंडळांची निर्मिती झाली. अर्थसंकल्प उघडल्यानंतर त्यांना याच्यात काही नाहीये. आणि या महामंडळाला महामंडळ नेमण्याचा, महामंडळ करण्याचा देखील प्रस्ताव कुठेही सरकारने दिला नाही. आता फक्त सरकार ओबीसी महामंडळाच्या अंतर्गत या नावाने कंपन्या चालू करणार. सांगण्याचा मतितार्थ हा की महाराष्ट्रातल्या समस्त ओबीसी समाज, पददलित समाज जे आहेत, ज्यांना सरकारच्या आधाराची गरज आहे, त्यांना निवडणुकीपुरतं आश्वासन दिलं गेलं आणि त्यानंतर या सगळ्या घोषणा या आता हवेत विरल्या, हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. पण आपण मित्रांनो या दृष्टीनं ओबीसींचे प्रश्न जे असतील, लहान लहान समाजाचे प्रश्न असतील, ते घेऊन आपली तालुका आणि जिल्हा स्तरावरची, राज्य स्तरावरची लढाई केली पाहिजे. ठीक आहे, सरकारने काय केलं, घोषणा केल्या, त्याची पूर्तता नाही केली, हा भाग वेगळा, तो त्या समाजाच्या लक्षात येईल हळूहळू. पण समाजाचे त्या प्रश्न जे आहेत ते प्रश्न घेऊन आपण हातात उभं राहिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर ओबीसींच्या संदर्भातली आपली ठाम भूमिका महाराष्ट्रात आपण ठामपणानं मांडली पाहिजे. समस्त ओबीसी समाजाला या निमित्ताने आश्वस्त केलं पाहिजे आणि त्यांचे प्रश्न घेऊन आपण अधिक प्रभावीपणानं महाराष्ट्रात काम करण्याची गरज आज या निमित्तानं मी आपल्या समोर व्यक्त करतो. महाराष्ट्रातल्या अल्पसंख्याक समाज, आयुबने मगाशी भाषण केलं. आज महाराष्ट्रातल्या अल्पसंख्याक समाजात एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक निवडणुकीच्या आधीपासून करतात. अल्पसंख्याक समाजाचे चोचले करायची आग्रह कुणाचा नाहीये, पण किमान त्यांना समाजात जगण्याचे जे अधिकार घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेले आहेत त्यावर कुणी गदा आणता कामा नये, याची देखील काळजी आपण ठामपणाने घेण्याची गरज आहे. निवडणुकीच्या आधी बटेंगे तो कटेंगे हा नारा देण्यात आला. आमच्या तरुण मुलांच्या मध्ये थोडंसं सळसळणारं रक्त ज्यांचं आहे त्यांच्यावर ह्याचा परिणाम झाला. पण खरी आज देशाला गरज आहे ते पडेंगे तो बढेंगे या घोषणेची. आज समाजातल्या नव्या पिढीला कोणत्या मार्गावर लावायचं, कोणत्या दिशेनं समाजाला घेऊन जायचं, हे समाजाचं नेतृत्व करणाऱ्या सगळ्यांनी ठरवायचं असतं. आणि म्हणून बढेंगे तो पडेंगे, पडेंगे तो बढेंगे. आपण अभ्यासच केला नाही, शिकलोच नाही तर आपली जगात प्रगती होणार नाही. आज हर्षवर्धन पाटील साहेब कुठून आले? बारामतीहून आले. आमचे सुनील माने जिल्हा अध्यक्ष बारामतीला सकाळी जाऊन आले. काय बघायला गेले होते तर तिथं ऊसाची आणि इतर पिकांची शेती ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनं आता करायची सुरुवात झाली. म्हणजे ज्यांची 50 टन 60 टन एकरी उतारा होता ती 100 टनावर गेली. ज्यांचा 80 टन 70 टन उतारा होता तो 120 टनावर पोचायला लागला. तिथला जाऊन ऊस बघितला तर आपल्या डोळ्याचं पारणं फिटेल. जो उत्तम कष्ट करणारा शेतकरी आहे त्याने 42 कांड्याचा ऊस, 45 कांड्याचा ऊस बघितला तर त्यालाही वाटेल की आपण ही शेती केली पाहिजे. क्षार जमीन असताना देखील 80-90 टनाचा उतारा काढण्याची व्यवस्था त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आहे. म्हणजे जग कुठं चाललंय? जग कृत्रिम इंटेलिजन्सवर चाललंय. आपण कुठं चाललोय तर कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे. आता ही 16व्या 17व्या 18व्या शतकातली भाषा. आपण समाजामध्ये शिक्षणाचा आग्रह धरला पाहिजे आणि शिक्षणाच्या व्यवस्था उत्तम कशा होतील हे बघितलं पाहिजे. आज मुलांची स्कॉलरशिप वेळेवर येत नाही, शिक्षकांचे पगार कमी जास्त व्हायला लागले, मुलांना ज्या सवलती दिल्या जातात त्या वेळेवर मिळत नाही. MPSC ला बसणाऱ्या मुलांचे वेगळेच प्रश्न आहेत, परीक्षा होऊन उत्तीर्ण होऊन ऑर्डर मिळत नाही, तशी राज्यात सध्याची परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण हे सगळे प्रश्न हातात घेऊन अधिक ठामपणाने पक्ष पुढे नेण्याची गरज आहे. आणि त्यासाठी आपण काय करणार हे लोकांना पाहायचंय. किती आमदार आले आणि किती नाही हा फार लोकसभेची परिस्थिती विधानसभेला राहिली नाही, ती विधानसभेची परिस्थिती आज राहणार नाही, हे कायम तुम्ही लक्षात घ्या. आज खरं म्हणजे वीज आणि पाणीपट्टी वाढ, आमचे अरुण अण्णा लाड या ठिकाणी आहेत, त्यांनी वीज दरवाढीच्या बद्दल MERC कडे अर्ज करायचं ठरवलंय. जी वीज दरवाढ सुनावण्यात आलेली आहे, राज्य सरकारने मागितली आहे, त्याच्याबद्दल आपलं मत आपण देणार आहोत. अरुण अण्णा लाड यांनी त्याची तयारी केलेली आहे. पाणीपट्टी देखील प्रचंड वाढवण्यात आली आहे शेतीच्या पाणीपट्टीवर, त्यावर आपण काही कोणी बोलत नाही. तोही विषय आपल्या सगळ्यांच्यासाठी महत्वाचा आहे आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी हे लहान लहान प्रश्न दुर्लक्षित करून आता उद्या काय करायचं, आता आपलं काय होणार, आता काय करायचं, काय निर्णय करायचा, आपण लोकांच्या बरोबर राहिलं पाहिजे, लोकांचे प्रश्न मांडले पाहिजेत. लाडक्या बहिणीचं हर्षवर्धन पाटील साहेबांनी सांगितलं, ते जिल्हा महिला अध्यक्षा ताई कुठे आहेत, त्यांना माझी विनंती की प्रत्येक तालुक्यात कुठल्या महिला लाडक्या बहिणीचे पैसे कमी होत आहेत त्यांच्यासाठी आपण जन आंदोलन उभं केलं पाहिजे, कारण त्या सगळ्या बहिणींनी तिकडं मतदान केलेलं आहे आणि त्यांच्या मतामुळे ते निवडून आलेले आहेत असं समाज ते सांगतात, आमचं काय म्हणणं नाही. असं असेल तर त्या लाडक्या बहिणींना फसवलंय, म्हणजे माझं तर मत आहे की ग्राहक न्यायालयात जरी कोणी गेलं की आम्ही यांना मतं या आश्वासनावर दिली आणि आता आम्हाला फसवलं जातंय, तर शेखर माने ग्राहक न्यायालय म्हणेल की सरकार बरखास्त करा म्हणून. अशी लाडक्या बहिणीची अवस्था होणार नाही. आता बंगल्यात राहणाऱ्या बहिणीलाही पैसे दिलेत आणि झोपडीत राहणाऱ्याला दिलेत. आता कसं बघता येईल आपल्याला की तुमचं बंगला आहे त्यामुळे तुमचं काढून घेतो, तुमच्या दोन चाकी आहे तुमचं काढून घेतो, काय मागायला आल्या त्या घराघरात घुसून लाडक्या बहिणीचे अर्ज भरण्यात आले. त्यामुळं प्रत्येक महिलेच्या आधारे ठीक आहे, त्यांनी विधानसभेला काय केलंय महत्वाचं नाही, पण ते आपल्या पण लाडक्या बहिणी आहेत, त्यामुळे त्यांच्या प्रश्नाला हातात घेऊन आपण प्रत्येक गावात जेवढ्या बहिणींचे अर्ज हे कमी झाली असेल अनुदान, त्या गावात प्रत्येक गावात त्या बहिणींनी सरपंचाला ग्रामसेवकाला भेटलं पाहिजे, तालुक्याच्या ठिकाणी भेटलं पाहिजे, जिल्ह्याच्या ठिकाणी भेटलं पाहिजे. ही भूमिका पहिल्यांदा आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. दुसरा महत्वाचा प्रश्न म्हणजे आपण एक चांगली सूचना केली की 100 जणांची टीम पाहिजे. तसं जिल्हा स्तरावर आणि प्रत्येक तालुक्याच्या स्तरावर अन्यायाच्या विरोधी लढण्यासाठी एखादा व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करा. अन्यायाचा प्रश्न आला की प्रत्येक तालुक्यामध्ये त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपली सगळी संघटना एकत्रित तयार झाली पाहिजे आणि गोळा झाली पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी लक्ष घालावं एवढी माझी आपणा सगळ्यांना विनंती. म्हैसाळ प्रकल्पाला आता रोहित पाटील साहेबांनी सांगितलं की म्हैसाळ प्रकल्पाला सोलरचा हे केलंय, तर ते आपण त्या खात्याचे मंत्री होतो त्यावेळी महाराष्ट्रात म्हैसाळला विजेचं बिल शून्य यावं असा प्रयत्न करूया म्हणून पहिल्यांदा आपण ते सोलरची तयारी केली. त्या वेगवेगळ्या संस्थांना बोलवलं, त्याचं प्लॅन तयार केला, त्यांना त्यांच्याशी कराराचा मसुदा तयार केला. आता मला आनंद आहे की सरकारने या त्याच्यावर निर्णय घेऊन फायनल केलेला आहे. सोलरवर एकदा स्कीम गेली तर आपल्याला पाणीपट्टी थोडीशी कमी होईल आणि लोकांचा भुर्दंड किंवा पाणीपट्टीचा खर्च आपल्या म्हैसाळचा कमी होईल. हा प्रायोगिक तत्वावर आहे. हळूहळू सगळ्या स्कीमला, उरमोडीला पण करावं, सगळ्या सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, जिथं इथं पाण्याच्या योजना विजेवर चालतात, लिफ्ट होतात, तिथं हळूहळू आपल्याला विजेच्या बिलाची काळजी घेण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. शेतकरी, विद्यार्थी यांची आंदोलनं हळूहळू जोमानं करण्याची गरज आहे. मी रोहित पाटील यांना विनंती करेन की तुम्ही रोहित दादा जरा जिल्हाभर फिरा, तरुणांची चांगली फौज तयार करा. आपल्याला चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीनं, मी आणि आर आर आबा होतो त्यावेळी जिल्ह्यात राष्ट्रवादीशिवाय दुसरं काही सत्तेवर यायचं नाही. त्यामुळं आर आर आबांच्या जागी आता रोहित दादा पुढं आलेले आहेत. त्यामुळं रोहित दादांना माझी विनंती आहे की आमचं अंडरस्टँडिंग असं होतं की आबा महाराष्ट्रात फिरायचे त्यावेळी आम्ही जिल्ह्याची काळजी घ्यायचो. आता माझ्यावरती पाळी आलेली आहे, त्यामुळं रोहित दादाची जबाबदारी आहे की रोहितनं सगळ्या जिल्ह्यात फिरून तरुणांचे मेळावा घेऊन या सगळ्या प्रश्नांची जागृती करायला रोहितनं आपल्या मतदारसंघ आणि उरलेले आपले जत असेल, जतचे प्रश्न वेगळेच आहेत. जतला आपण विस्तारित पाणी योजना सुरू करतोय, काम चालू झालेलं आहे आणि मला खात्री आहे की आपला प्रयत्न होता 24 सालीच्या आधीच पूर्ण करायचे, पण आता सरकारमध्येच 21-22 साली आपलं गेलं, पण आता ही योजना पूर्ण होईल त्यावेळी 65 गावांना जत तालुक्यात पाणी मिळेल. त्याच्या पाणी परवाना देण्याचं काम आपण केलेलं आहे. कृष्णा नदीत पाणी नाही हे सांगणारी लोक त्या ठिकाणी त्यांच्यापेक्षा पुढे जाऊन अभ्यास करून आपण 6 TMC पाणी हे जतच्या 65 गावांना तयार दिलं आणि टेंभू योजनेच्या 119 गावांना 8 TMC पाणी देण्याचं काम केलं.